मला फिल्टर ऑन करायचं फीचर नाही का? ओहो. नमस्कार ताई. कोण आहे, कोण कोण? मला इथे कोणी दिसत नाही. केदार हंता शेट्टी. हॅलो, नमस्कार. कुठं आहात ते सांगा. नमस्कार. आल्या आल्या सूचना, नो सूचना, काय सूचना दिलेल्या नाही. कॉल चालू आहे. कुठं आहात तुम्ही? अजून कोण आहे? प्लीज हाय, हॅलो, नमस्कार टाका आणि मेसेज करा. आवाज येतोय का ते पण सांगा प्लीज. ताई, माझी सूचना विसरला वाटतं का तुम्ही? काय होती मलाच लक्षात नाही आता. मी कितीतरी दिवसांनी, कदाचित एखाद्या वर्षाने लाईव्ह आली असेल, त्याच्यामुळे लक्षात नसेल कदाचित. प्लीज सांगा. नोटिफिकेशन काय होती ते तर सांगा प्लीज. गेले का तुम्ही? नीट लॅग झालं, काय विषय झाला, काय विषय झाला? आज आपण खेळू शकतो. आधी मला झूम आउट करू द्या. तुमच्या लाईव्हला तुमच्या मी सूचना देत होतो वाईट बोलणाऱ्यांना. अरे हो हो, बरोबर. याच्यावरती काही